मित्रो नमस्कार. मागे एकदा जाहीर सभेत राज ठाकरेंनी महाराष्ट्रातल्या एका नेत्याची नक्कल केली होती. ती एवढी कमालीची होती की बघितल्यानंतर हसून हसून पुरेवाट झाली. त्या सभेला जमलेल्या हजारोंचा श्रोतृवर्ग जो होता तो तर गडाबडा लोळत होता. नाही आठवत? थांबा, तुम्हाला मी ती क्लिपच दाखवतो.
मुख्यमंत्र्यांना मी जेवायला सांगितलं, ते इथे बाजूला बसले होते माझ्या मफलर.
आपण त्या सगळ्या गोष्टी असं वट बाहेर काढून याचे तसे बोलायचे.
सगळे पैसे खाऊन गब्बर झालेले.
आता आठवलं? आपल्या आजच्या चिरफाडीचा विषयी हेच मफलरवाले मिक्की आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पाहतात aakar digi9 आणि मी आहे prabhakar suryavanshi. लोणावळ्याला एक चिक्कीवाला फेमस आहे, मगनलाल. त्याचा आणि या छगनलालचा तसा थेट काही संबंध नाही आहे, हे आधीच सांगून टाकतो. बिचाऱ्या मगनलाल शेठना वाईट वाटायचं. तर मित्रो, भर नवरात्रात हिंदूंच्या श्रद्धास्थानांवर बोलायचं हे या तथाकथित सेक्युलर लोकांचं ठरलेलंच असतं. त्यातलं एक गांडूळ काल वळवळलं. एरवी कदाचित ते झोपलेले हिंदू या पुरोगाम्यांची मुक्ताफळं ऐकूनही न ऐकल्यासारखं करत पुढे निघून जातील याची दाट शक्यता असते आणि त्यामुळे हे लोक हिंदूंच्या सणांचं औचित्यच निवडतात आणि बरळतात. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री chhaganbhujbal यांनी त्यांच्या अलीकडच्या एका मुशायऱ्यात बांग दिली की शाळा महाविद्यालयातले सरस्वतीचे फोटो काढून त्या जागी महापुरुषांचे फोटो लावा. महापुरुष कोण तर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले. मान्य, एकदम मान्य. मी तर म्हणतो या थोर विभूतींचे फोटो शाळा महाविद्यालयातच का, जिथे जिथे शक्य होईल तिकडे तिकडे लावावेत. एवढं मोठं काम आहे यांचं, थोर उपकार आहे त्यांचे अख्ख्या भारतीय समाजावर. पण त्यासाठी मा शारदेचा, सरस्वतीचा फोटो काढूनच टाका हा उफराटा सल्ला कशाला छगनलाल? मी तर म्हणतो बाबासाहेबांच्या आधी तुम्ही गौतम बुद्धांचा फोटो लावायला हवा, कारण बाबासाहेबांना ज्या बौद्ध धर्माची दीक्षा घ्यावीशी वाटली त्या धर्माचं सार समजून घेतल्यानंतर त्यांनी आपल्या लाखो अनुयायांना धम्माचा मार्ग दाखवला. त्या धम्माचे संस्थापक तथागत गौतम बुद्ध हे या ज्ञानमार्गाचे उगमस्थान आहेत. मग त्यांचा फोटो सगळ्यात आधी हवा, हे विसरलात म्हणजे छगनलाल तुमचा अभ्यास तोकडा पडतोय. सरस्वतीने म्हणे फक्त 3% समाज साक्षर केला. त्या 3%ची व्याप्ती एवढी मोठी होती की त्या 3%त पुढे खुद्द सावित्रीबाई आल्या.
ज्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, फुले दाम्पत्यांना पुण्यात पहिली मुलींची शाळा काढायला आपला वाडा देणारे त्याच 3 टक्क्यांमधले निघाले. 3 टक्क्यांमधले जोशी, कुलकर्णी, अभ्यंकर, पेंडसे तर शिकलेच हो छगनलाल, पण त्यांच्या सोबतीनं सरस्वतीच्या फोटोसमोर नतमस्तक होत आमच्यासारखे सूर्यवंशी, पाटील, मोहिते, गायकवाड, पवारही शिकले की. तुमच्यासारखे भुजबळ आडनावाचे तर इंजिनियर झाले VJTIमधून. याच शिक्षणाच्या जोरावर तुम्ही मुंबईचे महापौर झालात, आमदार, मंत्री आणि उपमुख्यमंत्रीही झालात. कदाचित नशिबानं साथ दिली असती तर या सरस्वती पूजक राज्याचे मुख्यमंत्री झाला असतात तुम्ही. ही वस्तुस्थिती मला कळते, सोशल मीडियावरच्या पडीक नेटकऱ्यांना कळते, तर ती छगनलाल आर्मस्ट्रॉंग यांना कळत नसेल का मित्र हो? छगनलाल आर्मस्ट्रॉंग म्हणजे chhagan bhujbal. कळत असणार नव्हे, चांगलीच कळते. पण हे असं वादग्रस्त हिंदू विरोधातलं पुरोगामी वरखात सजवलेलं बोलायला हे लोक का धजावतात? तर त्याला कारणीभूत आहे स्वामीनिष्ठा. हे भुजबळ राजकारणात आले शिवसेनेमुळे, माननीय बाळासाहेब ठाकरेंमुळे. हिंदुत्ववादी विचारांकडे झुकणारा पक्ष असलेल्या या शिवसेनेतही यांना ब्राह्मणांची ॲलर्जी झाली की त्यामुळे त्यांनी सेना सोडली. का सोडली तुम्हाला माहिती आहे? सेक्युलरिझमच्या नावाखाली मुस्लिमांचं लांगुल चालन करणाऱ्या काँग्रेसचा हात त्यांनी हातात घेतला. खरं तर शरद पवारांनी यांना हात दिला आणि ते या गाडीतून टुंडकन उडी मारून त्या गाडीत जाऊन बसले. जोवर सेनेत होते तोवर यांची विचारधारा वेगळी होती. पवारांच्या इशाऱ्यावरून काँग्रेसमध्ये गेल्यावर त्यांनी काँग्रेसी विचारधारेला स्वतःला वाहून घेतलं. अहो लांब कशाला जाता, या छगनलालला साहेब लखोबा लोखंडे म्हणायचे, म्हणून हा बाटगा साहेबांनाच टी बाळू म्हणू लागला. का तर पवार साहेबांना खुश करायचं ना. आजही त्यांनी जे विधान केलं आहे त्यामागची आयडिओलॉजी ही स्वतःला देवाचे बाप समजणाऱ्या पवारांचीच. मदरशांमध्ये मक्का मदिना आणि तत्सम फोटो टांगलेले असतात, त्यांची पोरं त्या फोटोंसमोर कुलेवर करून मस्त एक सुरात पाडे पाठ करत असतात. कधी पाहिलं मदरशातलं सीन तुम्ही? ख्रिश्चनांच्या स्कूलमध्ये बाहेर मैदानात एक भला मोठा क्रूस टांगलेला असतो, आत प्रार्थना घर असतं, तिथं मदर मेरी असते, येशू असतो. श्रद्धास्थान आहे तोही, त्याला कोणाचाच आक्षेप नसतो. पण आमच्या शाळेत एखाद्या भिंतीवर मा शारदेचा जी विद्यादात्री आहे तिची प्रतिमा दिसली की यांना मळमळ होते, जळजळ होते. ही मानसिकता पवार स्कूल ऑफ पॉलिटिक्सची मानसिकता आहे. छगनलाल सध्या या पवार स्कूल ऑफ पॉलिटिक्सचे डीन बनू पाहत आहेत, त्यासाठी ही धडपड सुरू आहे. एका बाजूला हे स्वतःच मान्य करतात की त्यांच्या माळी समाजातले लोकही सावित्रीबाई किंवा ज्योतिबा फुल्यांचा फोटो आपल्या घरात देखील लावत नाहीत. मग इतर समाजातल्या लोकांना तुम्ही कसले उपदेश देता छगनलाल? आणि सावित्रीबाई या काय फक्त माळ्यांच्या श्रद्धास्थान आहेत? आज शाळा कॉलेजात जाऊन शिकणारी, स्वतःच्या पायावर उभी राहणारी सुमी, चिंगी, मंगल अहो, ती अंतराळात जाणारी कल्पना चावला किंवा देशाचं पालकत्व सांभाळणाऱ्या द्रौपदी मुर्मू कोणी असोत, या सगळ्या बाया बापड्या त्या सावित्रीच्याच लेकी आहेत. सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांचे उपकार हा हिंदुस्थान आजन्म विसरणार नाही. तुमच्यासारखे दलबदलू लबाड राजकारणी आपले बाप बदलतील, पण ज्याला शिकायचं आहे तो किंवा ती हे सावित्रीमाई आणि ज्योतिबा बाबाला या जन्मात तरी विसरू शकणार नाही. पण ज्यांच्या मालकांना देवाचा बाप झाल्याचा अहंगंड झालेला आहे, त्यांच्या लाचार सेवकांना मा सरस्वती देवी किंवा मा शारदा यांची लक्तरं काढण्याची आणि त्यानिमित्तानं आपली स्वामीनिष्ठा दाखवण्याची संधी मिळाली आणि त्यांनी ती इमाने इतबारे उपयोगातही आणली. आणली तर आणली, पण त्यात कर्मवीर भाऊराव पाटील, संत गाडगेबाबा किंवा महात्मा ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांची नावं घेत महाराष्ट्रात पुन्हा एकदा जाती जातीतली भांडणं लावून वणवा पेटवण्याची केविलवाणी धडपड केली. सुदैवानं महाराष्ट्र आता यांचा हा कावा यशस्वी होऊ देणार नाही अशी आपण आशा करू. जिने स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, खुद्द त्या सावित्रीमाईनेच मा सरस्वतीवर काव्यफुलं उधळलेली आहेत. सध्या व्हॉट्सअप आणि फेसबुकवर त्या पोस्टचा नुसता भडीमार सुरू आहे. स्वतः सावित्रीबाई फुले यांनी आपल्या काव्यसंग्रहात ज्या सरस्वती मातेचा अत्यंत आदराने उल्लेख केलेला आहे, तो उल्लेख सोयीस्करपणे विसरून समाजाला भ्रमित करण्याचे यांचे उद्योग काही थांबताना दिसत नाही, हे दुर्दैव आहे. स्वतःच्या मोठमोठ्या शिक्षण संस्था काढून महाराष्ट्रात शिक्षणाचा व्यापार मांडलेले हे सगळे शिक्षण सम्राट, रयत शिक्षण संस्थेत घुसखोरी करून त्याचा राजकीय फायदा उठवणारी ही मंडळी कर्मवीर भाऊराव पाटील यांचं नाव निर्लज्जपणे घेत आपलं राजकारण करताना दिसतात. गुटखा, माल मसाला, मावा, तंबाखू त्यांच्या पिचकाऱ्यांनी अवघी पृथ्वी लाल पिवळी करून घाण करून आपल्या अनुयायांना तसल्याच सवयी लावणारे हे महाभाग, त्यांची काय अवस्था झाली बघितले तुम्ही. वर संत गाडगेबाबा यांचं नाव घेतात आणि त्यांच्या नावाच्या ग्रामस्वच्छता अभियान योजना राबवतात जेव्हा यांची सत्ता होती तेव्हा. आपल्या मूळ स्वभावानुसार जातीपातीत भांडणं लावून महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीत संघर्ष निर्माण करणारी ही राजकीय गिधाडं छत्रपती शाहू महाराज यांचे फोटो लावा असे म्हणताना स्वतःची पापं मात्र विसरून जातात. हे मफलरवाले मिक्की बाबा काही वर्षांपूर्वी आत होते की भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली, नंतर काय जादूची कांडी फिरली की साला महाराष्ट्र सदनाच्या कामात घोटाळा झालाच नाही असं बाहेर आलं आणि हे कॅरेक्टर जेलच्या बाहेर आलं. यांचे कारनामे हे काही फक्त महाराष्ट्र सदनाच्या पुनर्विकासाच्या कामापुरते मर्यादित नाही आहेत बरं का. आपल्या मालकांसोबत हे तेलगी प्रकरणातही गुंतलेले होते. नशीब बलवत्तर म्हणून किंवा ज्या शाळेत सरस्वतीचा फोटो टांगलेला होता त्या शाळेत शिकल्याने म्हणा यांची बुद्धी जेवढी तल्लक की ते शक्कल लढवतात आणि बाहेर पडतात या सगळ्या झोंक्यातून.
असो, मफलरवाल्या मिक्की बाबाने आता थंड घ्यावं, कारण अनेक घोटाळे आहेत यांच्या नावाने जे बाजारात फिरत आहेत. पेट्रोलमध्ये नाफ्ता मिसळून अंतिम तोतला नावाच्या एका नामचीन माफियासोबतचे यांचे चिक्कीसारखे चिकट संबंध ते पोलीस उपायुक्त होते संदीप कोकिळ यांनी मागेच, संदीप नाही संजीव कोकिळ यांनी मागेच उघड केलेले आहेत. तर नव्या सरकारमधलं कोणी ऐकत असेल तर हा पेट्रोल भेसळीचा जो मामला आहे ना तो पुन्हा बाहेर काढा म्हणा. छगनलाल पुन्हा आत नक्कीच जातील, यात वाद नाही चिक्की खायला. पेट्रोल भेसळीच्या रॅकेटवर एक स्वतंत्र एपिसोड लवकरच करेन. त्याआधी मी तेलगी प्रकरणावर एक सिरीज केलेली आहे, ती तुम्ही आपल्या चॅनलवर प्लेलिस्टमध्ये सर्च करून पाहू शकता. तर मित्रो, हे असं सगळं चाललेलं आहे. महापुरुषांच्या फोटो त्यांना लावायचे, त्यासाठी देवी देवतांचे फोटो काढणं गरजेचं आहे का, याचाही विचार आपण करायला हवा. अशी बांडगुळं अधेमध्ये वळवळत राहणार, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलंच बरं. मित्र, तुर्तास इथे थांबतो. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.